सर, Shivsena नेते चंद्रकांतजी खैरे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण छावणीमध्ये आयुष्यमान भारत योजना शिबिराचे आयोजन केले आहे, काय सांगाल त्याबद्दल?
छावणीमध्ये आजपर्यंत हे आयुष्यमान कार्डाचा कोणी कॅम्प घेतलेला नाही आहे आणि मेडिकलच्या सुविधा भेटाव्या दवाखान्यात त्यांना त्याचं लाभ व्हावं या दृष्टिकोनातून आम्ही हे एक शिवसेनेतर्फे छावणी विभागातर्फे आम्ही हा कॅम्प घेतलेला आहे. सकाळपासून खूप काही लोक येऊन त्याचं आपलं कार्ड बनवून घेऊ लागले. एक चांगला उपक्रम खैरेसाहेबाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही घेत आहोत.
सर, या शिबिराचे आपण आयोजन केलेले आयुष्यमान भारत योजना कार्डच्या, तर याचा फायदा नागरिकांना कशा प्रकारे पोहोचणार आहे?
दवाखान्यात समजा काही आजार झाला, अटॅक आला किंवा आणखी काही त्यांना दवाखान्याचे काही म्हणजे आजाराचं काहीतरी प्रॉब्लेम आलं तर त्यांना त्याचा लाभ होईल. त्या आयुष्यमान कार्डाचा जे गव्हर्मेंटनी त्याच्यात 5 लाखापर्यंत विमा योजनेचं ते लाभ दिलेला आहे, ते लाभ त्यांना भेटेल.
सर, आत्तापर्यंत किती नागरिकांनी नोंदणी केलेली आहे?
125 लोक झाले आतापर्यंत.
काही टार्गेट आहे का आपला कितीपर्यंत करायचं?
जितके येतील सगळ्यांचे, आज नाही उद्या पण बनवू, उद्या परवा जितके लोक येत राहतील तितके बनवत राहू.
सर, नमस्कार उमाच्या माध्यमातून आपण चंद्रकांतजी खैरे यांच्या वाढदिवसानिमित्त नागरिकांना काय आवाहन कराल?
मी खैरे साहेबांना आजच्या या वाढदिवसानिमित्त त्यांना छावणी एरिया आमचा पडेगाव, मिटमिटा, भावसिंगपुरा या प्रभागातून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी अनेक लोकांचे काम आयुष्यभर ते करत आलेले आहे. देव त्यांना दीर्घ आयुष्य देव आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या सर्व विभागातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.